म्हसवड इथं आरंभ पालक मेळावा उत्साहात संपन्न बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी सातारा पूर्व अंतर्गत बिटस्तरीय आरंभ पालक मेळावा दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी म्हसवड इथं मोठ्या उत्साहात पार पडला या कार्यक्रमाला विविध मान्यवर उपस्थित होते कार्यक्रमाचं उद्घाटन मसवड नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माणे अहिंसा नागरी पतसंस्थेचे अध्यक्ष व माजी नगराध्यक्ष नितीन दोशी मानगंगा शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष व माजी नगराध्यक्ष डॉक्टर वसंत मासाळ फलटण एज्युकेशन सोसायटीचे गव्हर्निंग कौसिल सदस्य ॲडव्होकेट पृथ्वीराज राजेमाणे प्राथमिक शाळा क्रमांक तीनचे मुख्याध्यापक राजाराम काटकर सर पत्रकार नागेश डोंबे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले कार्यक्रमाचा प्रास्ताविक मुख्य सेविका रेखा गोरफडे मॅडम यांनी केले त्यांनी शून्य ते तीन वर्ष वयोगटातील बालकांचा बौद्धिक मानसिक शारीरिक आणि सर्वांगीण विकास कसा घडवावा याबाबत मार्गदर्शन केले तसेच पालकांनी मेळाव्याला मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन केले मेळाव्यात भविष्याचं झाड आनंदाचा बोगदा सेल्फी झोन घरगुती वाद्य मेंदूच्या जाळ्यांचा खेळ मुक्त रेखाटणं गिरघटणे पपेंट्स आहाराची वारंवारिता गर्भसंस्कार स्पर्श ज्ञान विविध झुंबर खेळणी आहाराची सापशिडी कागदाचा पाऊस चिकटकाम रंगकाम बिया लावणे असे विविध उपक्रम मांडण्यात आले या माध्यमातून मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक कौशल्य कशी विकसित करता येतील यावर भर देण्यात आला डॉक्टर सचिन माने यांनी मेळाव्याचं भरभरून कौतुक केले नितीन दोशी यांनी पुरुष का कार्यक्रमात सहभागी व्हावे असं आवाहन केले डॉक्टर व मदतनीस यांच्या कार्याचे कौतुक केले ऍडव्होकेट पृथ्वीराज राजेमाणे यांनी बालकांसाठी अंगणवाडीत राबवले जाणारे उपक्रम उपयुक्त असल्याचे सांगितले यावेळी उपस्थित मान्यवरांनी भविष्यात अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना लागणारी मदत करण्याचा आश्वासन दिले या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सेविका शमीम सय्यद मुल्ला यांनी केले तर आभार प्रदर्शन सेविका अश्विनी फुटाने यांनी केले कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी मेहनत घेतली या मेळाव्यासाठी पालकांचाही मोठा प्रतिसाद लाभला मेळावा अत्यंत यशस्वी